हार्दिक अभिनंदन. सौ अनिता कपिल ओसवाल यांची उरुण ईश्वरपूर नगर परिषदेच्या नगरसेविकापदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक महाडिक युवा शक्ती व ओसवाल ग्रुप, ईश्वरपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बोरगाव शहरातील भटक्या कुत्र्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, नागरिकांची मागणी. बोरगाव शहरातील भटक्या कुत्र्यांचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत आहे. मुख्य रस्त्यावर झुंड करून फिरणाऱ्या कुत्र्यांमुळे शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. काही वेळा अपघातही घडत आहेत.
शाळा परिसरासह रस्त्यालगत काही नागरिक व चिकन मांस विक्रेते टाकाऊ पदार्थ टाकल्याने कुत्र्यांची संख्या वाढत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. नगरपंचायतीकडे संतप्त पालक व नागरिकांनी या कुत्र्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. नगरसेवक शरद बाळासाहेब जंगटे यांनी वर्षभर या विषयाला मासिक मीटिंगमध्ये उजाळा दिला, परंतु बोरगाव पंचायतचे मुख्याधिकारी तोडकर यांनी वेळ पांगवण्याचा प्रयत्न केला असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. भटक्या कुत्र्यांमुळे लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सुरक्षिततेची भीती निर्माण झाली आहे. तसेच रेबीजसारख्या महामारी रोगाचा धोका वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांचा निष्कर्ष असा आहे की त्वरित गांभीर्याने भटक्या कुत्र्यांचा योग्य व्यवस्थापन करून बंदोबस्त करावा. MAHANKARYA NEWSसाठी बोरगावहून अजित कांबळे.